Navi Mumbai जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने रविवारी 16 जून रोजी Niranjan Davkhare यांच्या निवडणूक प्रचारासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आमदार गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, उमेदवार Niranjan Davkhare, विलास साठे, रवींद्र इथापे, दशरथ भगत, डॉक्टर जयाजी नाथ, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, अरुण पडते, डॉक्टर राजेश पाटील, नवीन गवते, नेत्रा शिर्के, शुभांगी पाटील, भारती पाटील यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीत उपस्थित होते. उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार गणेश नाईक यांनी Niranjan Davkhare यांना तिसऱ्यांदा बहुमताने जिंकून आणतील असा विश्वास व्यक्त करतानाच नियोजन केल्याप्रमाणेच सर्वांनी कामे करावी असे सूचित केले. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये ठाणे, पालघर, Raigad, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे 5 जिल्हे येत असून 2,23,000 पेक्षा अधिक एकूण मतदार नोंदणी झालेली आहे. या एकूण मतदार नोंदणीमध्ये सर्वात जास्त म्हणजे 33% मतदार नोंदणी एकट्या ठाणे जिल्ह्यामध्ये झाली आहे. Navi Mumbai मधून नोंदणीकृत बहुसंख्य मते Niranjan Davkhare यांना प्राप्त होतील. 1 जुलैनंतर कोकण पदवीधर मतदारसंघातील महायुतीच्या विजयाचा उत्सव Navi Mumbai त साजरा करूया असे जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक यांनी निवडणूक प्रक्रियेविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. आमदार म्हणून Niranjan Davkhare यांनी पदवीधर आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवले असून या घटकांना न्याय दिला आहे. 5 जिल्ह्यांचा समावेश असलेला कोकण पदवीधर मतदारसंघ हा मोठा मतदारसंघ आहे. केलेल्या नियोजनाप्रमाणे मतदारांच्या संपर्कात राहून विक्रमी मताधिक्याने Niranjan Davkhare यांना निवडून आणण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष नाईक यांनी केले. जिल्हाध्यक्ष नाईक यांच्या नेतृत्वात Navi Mumbai मध्ये भाजपची सशक्त संघटना असून येथून आपल्याला चांगले मताधिक्य मिळेल असा विश्वास उमेदवार Niranjan Davkhare यांनी व्यक्त केलाय. विजयासाठी गणेश नाईक यांचे आशीर्वाद घेतल्याचे डावखरे म्हणाले.
हा जो पदवीधर मतदारसंघ त्याच्यामध्ये पालघर जो आपल्या ठाणे जिल्ह्याचा भाग होता एकेकाळी, पालघर, ठाणे, Raigad, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याच्यापैकी जवळजवळ 33% मतदार हे ठाणे जिल्ह्यात आहेत आणि Navi Mumbai मध्ये 11,000 म्हणजे प्रत्येक वॉर्डला 100 मतदार आहेत. 111 वॉर्ड आहेत ना, प्रत्येक वेळेला म्हणजे आता मागाशी निरंजन दादांनी सांगितलं की जनरल निवडणुकीच्या वेळेला आपण बटन दाबायला सांगतो, आता यावेळेला बटनाचा उल्लेखच नाही. आता पदवीधर म्हटल्यानंतर कसं मतदान करायची एक पत्र आपण देतो सगळ्यांना, how to vote, त्याच्यामुळे त्यातले काय अज्ञान नाही. Navi Mumbai मध्ये जे मतदान होईल त्याच्यामध्ये 90% मतदान निरंजन डावखरेंना पडलं पाहिजे असं मला वाटतं. मी एक आता नवीन शब्द काढलेला आहे. पूर्वी काय होतं, पूर्वी राजा ज्याला युद्धाला जायचा ना त्याला तो साद घालायचा, साद किंवा आम्ही चाललो. आता या वेळेला मधल्या काळामध्ये काय आपण साद घातली नाही लोकांना, तर आम्ही म्हणजे जाहीररित्या सांगितलं दौडी पेटवली राजा चाललाय लढाईला. या वेळेला प्रत्येकाला साथ घालायची गरज. भविष्य काळामध्ये येणारा विधानसभा असो की नगर महानगरपालिका असो, प्रत्येकाला साथ घालून त्यांचं सगळ्यांचे आशीर्वाद, ज्येष्ठांचे आशीर्वाद, सर्व वयस्कर लोकांचं सहकार्य हे आपण मागितलं पाहिजे. आणि ज्याला कुठेतरी सगळ्या गोष्टीचा शुभारंभ करायचा असतो त्यांनी सगळ्यांच्या सदिच्छा आपल्या पाठीशी घ्यायच्या असतात. मला वाटतं मी जे बोललो ते संदीप नाईक आणि निरंजन सांगितल्यापेक्षा काय वेगळं बोललो नाही, परंतु कुठल्याही प्रकारचा अति आत्मविश्वास न ठेवता ठरल्याप्रमाणे अधोरेखित करून त्या ठिकाणी म्हणजे दर तासागणिक आपल्या सेंटरला त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन आली मिळाली पाहिजे की या वॉर्डमध्ये म्हणजे 111 वॉर्डमध्ये या वॉर्डमध्ये इतक्या लोकांनी मतदान केलं आणि कोण कोण त्यांचा फॉलोअप करतोय, आणि प्रत्येक तासागणिक जो संख्या ती वाढत गेली पाहिजे. आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत कशाला आपण 5 वाजताच्या आतमध्ये सगळं मतदान करून मोकळं करायचं. एक तास आपण आपल्या हातामध्ये रिझर्व ठेवला पाहिजे. पुन्हा 1 जुलैला काउंटिंग आहे, त्यामुळे 1 जुलै नंतर परत एक दिवशी तर परत तिसऱ्यांदा झालेले विधान परिषदेचे पदवीधर आमदार अशा प्रकारचा सत्कार करण्यासाठी निरंजन डावखरे इथे येतील हा आत्मविश्वास व्यक्त करतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.